THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. करवाढीच्या विरोधात DARWHA नगर परिषदेवर नागरिकाचा धडक मोर्चा. सविस्तर बातमी अशी की DARWHA नगर परिषदेच्या अवास्तव करवाढीच्या विरोधात दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी DARWHA शहरवासियांनी नगर परिषद DARWHA कार्यालयावर धडक दिली. अवास्तव करवाढीच्या विरोधात नागरिकांनी आपल्या संतप्त भावना मुख्याधिकारी यांना बोलून दाखविल्या. यावेळी शहरातील विविध वार्डमधील प्रतिष्ठित नागरिक यामध्ये शेकडोच्या संख्येने उपस्थित होते.
अपील सोबत आलेली पावती लावावी आणि इथं अपील आल्यानंतर ते आपल्याला तारीख देतील, त्यावरही सुनावणी होईल, त्यानंतर त्याचा निकाल येईल, त्यानंतर सेकंड अपील होईल, त्यानंतर जे टॅक्स कायम राहील, त्यानंतर भरायचा की नाही भरायचा हा प्रश्न आपण नंतर निर्णय घ्यायचा आहे. त्याकडे सर्वांना विनंती करतो, सर्वांनी जे अपील करा. आज बघा, 19/11/2025 ही तारीख ते शेवटची तारीख आहे.
या DARWHA नगर परिषदेने जे 4 चतुर्थ वार्षिक कर प्रणाली आहे त्याची अंमलबजावणी करता सर्व शहरवासियांना नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसमध्ये जे कर आहे ते एवढे वाढीव आहे का त्या साधारण असो किंवा श्रीमंत असो, म्हणजे त्यांना ते भरणं कठीण आहे. आणि कर प्रणाली काय आहे, म्हणजे पहिल्यांदा 6,000 जर कर असेल तर त्याचे 10 पट 60,000 कर आलेले आहे लोकांना, म्हणजे 10 पट वाढलेले आहे. म्हणजे कुठलंही तारतम्य नाही. भोगोटदार जे आहे ते त्यांचे मौल्य बदलले गेले, त्यांचे भोगोटदार क्रमांक बदलले गेले आणि कराची जी निश्चिती आहे, आपण जे आपल्याला साहेबांनी सांगितलं आम्ही 20% वाढवले, पण 20% नाही, काही काही ठिकाणी ते 300-300% कर वाढलेला आहे. म्हणजे ही जी कर प्रणाली आहे हे कार्यालयात बसून का कर आकारणी केली काय, याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आम्ही सीओ साहेबांसमोर मांडला आणि सीओ साहेबांनी सांगितले का अपील करा. आणि वैयक्तिक अपील हे सर्व नागरिक करत नसतात, त्याचा फायदा म्हणून त्यांना नागरिकांना होत नाही. म्हणून आम्ही सांगितलं तर अपील तर जनता करणार, परंतु तुम्ही तो सामूहिक निर्णय घ्या आणि किमान म्हणजे हे जे 10 पट वाढलेले आहेत त्यांची चौकशी करा, पण जे तुम्ही 20% वाढवलेले आहे पहिल्या करामध्ये त्याच्यामध्ये 35% कर हा कमी झाला पाहिजे. आणि काल डॉक्टर मनोज राठोड साहेबांकडे मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सर्व जनता जे काही दारव्हावासी आहे ते त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यामुळे याचा पुढेही तो संघर्ष आम्ही करण्याचा ठरवलेला आहे आणि तो संघर्ष सुरू राहणार आहे जोपर्यंत टॅक्सेसमध्ये त्याची पूर्ण चौकशी होत नाही. ज्यांचे 10 पट 5 पट वाढलेले आहे त्यांचे कमी होत नाही आणि जे जनता आहे, म्हणजे ज्या जनतेला ज्या सुविधा द्यायला पाहिजे, जसं आता माझं घर आहे, माझ्या घराकडे पाणी पुरवठाच नाही, मी पाणी कर का द्यायचा? तुम्ही वृक्षारोपण करता, वृक्षारोपण करता, कुठं करता? त्याकरता गव्हर्नमेंटचा वेगळा निधी येते, मग तुम्ही वृक्षकर घेता. शैक्षणिक ज्या सुविधा पाहिजे, कुठेही तुम्ही अभ्यासिका प्रत्येक वार्डात नेमल्या नाही. नवीन जे वस्ती झालेली आहे त्या ठिकाणी कोणत्या सुविधा नाही. रोड नाल्या सर्व खोदून पडलेल्या आहे, धुळीचं सर्व साम्राज्य आहे आणि कुठल्याही सुविधा नसताना जर भरमसाठ कर वसुली होत असेल तर त्याला पायबंद घातला गेला पाहिजे, हे आज जनतेनं ठरवलेलं आहे.
या नगर परिषदने आम्हाला कर वाढीचा जो पावती दिलेली आहे ही भरमसाठ दिलेली आहे. जवळपास 40%ची वाढ आहे आणि नगर परिषदने म्हटलं की तुम्ही हा कर जो आहे भरावा लागेल. पण माझं म्हणणं आहे, आम्ही कर का भरू? का कर भरण्यासाठी नगर परिषद आम्हाला कोणत्या सुविधा प्रोव्हाइड करतात हे नगर परिषदने आज तरी आम्हाला सांगावे. साधं आमच्याकडे नळाचं पाणी येत नाही आणि नळ कनेक्शन घ्यासाठी आम्हाला 3-3 हजार रुपये ठेकेदाराला द्यावं लागतं. आणि ह्या नगर परिषदमध्ये 100 वर्ष पूर्ण होत आहे तरी या नगर परिषद धड पाण्याचं पाणी मिळत नाही आहे. रस्ते नालीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. कुठे उतार चालला किती एक पाऊस जरी आला पूर्ण आमची कॉलनीमध्ये पाणीच पाणी जमा होते. तर आम्ही कोणत्या मुद्द्यावर कर भरावे हे नगर परिषद आम्हाला समजून सांगावे. धन्यवाद.
आज नगर परिषदमध्ये नवीन करवाढ संदर्भात चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये असं ठरलं की ज्यांच्या ज्यांच्या करामध्ये ज्यांना असा फरक वाटतो तर त्या सर्वांनी एक अपील करायचं आहे. अपील करताना आपली जुनी टॅक्स पावती आणि सोबतची नोटीस ह्या सगळ्या गोष्टी सादर करायच्या आहेत आणि सादर केल्यानंतर 2 अपील होतील आणि त्या 2 अपीलमध्ये मग आपल्याला जो नवीन टॅक्स येईल तो टॅक्स आपल्याला भरायचा आहे. तत्पूर्वी सर्वांनी 19/11पर्यंत आपलं अपील सादर करा.